नमस्कार, मी Vishal Nagpure, director of Gurukul Ashrami Nagpur. So आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा मुद्दा आणलेला आहे, जो मुद्दा आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे आणि तो मुद्दा आहे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा. ज्या प्रकारे आपण बघू शकतो की महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये मतदारसंघ आहे जो आपला खूप महत्त्वाचा आहे, त्याचं नाव आहे पदवीधर मतदारसंघ. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणी चालू होत आहे. पदवीधर मतदारसंघामध्ये खूप कमी विद्यार्थी असतात. पण मला असं वाटतं की यावर्षी सर्वांनी आपला हक्काचा व्यक्ती नेमून द्यावा की जो तुमच्यासाठी विधान परिषदेमध्ये तुमच्यासाठी लढेल. मला असं वाटते की मग ते रुलिंग असो, अपोजिशन असो किंवा अपक्ष असो, ते नंतरची गोष्ट आहे. पण मला असं वाटते की त्याच्या आधी सर्वांनी नोंदणी तरी करावी. सर्वांनी आधी नोंदणी करा, मग निवडणुकाला तुम्हाला वोट कोणाला करायचा आहे, रुलिंग आहे, अपोजिशन आहे किंवा मग आपलं अपक्ष आहे, ते तुमची इच्छा. पण एक लक्षात ठेवा, आपण स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहोत. जो व्यक्ती आपल्या संकटा काळात उभा राहतो त्याच व्यक्तीला या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे. माझ्याकडून मी नागपूर विभाग, ज्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर हे सहा जिल्हे येतात, या सहा जिल्ह्याची नोंदणी माझ्याकडून करणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांना नोंदणी करायची असेल त्यांच्यासाठी मी ग्रुप बनवणार आहे. आणि यासाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहे, एक सर्वात लक्षात ठेवा की पदवीधर मतदारसंघामध्ये काही नियम आहे. आधी तुम्ही सर्वात पहिले हे नियम समजून घ्या. नियम नंबर एक, पहिला पॉईंट याच्यामध्ये असा आहे, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. याच्यामध्ये पदवीधर निवडणुकीकरता पात्र उमेदवार जे आहे एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पूर्वी पदवीधर म्हणजे डिग्री असलेले किंवा तीन वर्षाचं पदविका म्हणजे डिप्लोमा असलेले विद्यार्थीच फक्त या ठिकाणी नोंदणी करू शकतात, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर तुम्हाला काही डॉक्युमेंट्स लागणार आहे, ते डॉक्युमेंट्स काय राहतील ते पण तुम्हाला मी सांगत आहे, ते बघून घ्या तुम्ही एकदा पुन्हा. अर्जासोबत जोडलेल्या दस्तावेजांना खालील प्राधिकृत व्यक्तीकडून साक्षांकित करण्यात यावे. पहिल्या याच्यामध्ये आहे महाविद्यालय प्राचार्य, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर, कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता वर्ग दोन राजपत्रित, नोटरी किंवा शासनाचे वर्ग एक व वर्ग दोन राजपत्रित कोणतेही अधिकारी. तर तुम्हाला यांच्यापैकी कोणाला तरी तुम्हाला एकाच त्याच्यामध्ये अटेस्टेशन साक्षांकित तुम्हाला त्याच्यामध्ये पाहिजे. आणि त्याचबरोबर डॉक्युमेंट तुम्हाला कोणते लागणार आहे, नोंदणी अर्जासोबत तुम्हाला डॉक्युमेंट कोणते द्यायचे आहे ते पण तुम्हाला बघायचे आहे, ते नेक्स्ट तुम्ही बघू शकता. पदवीधर निवडणूक नोंदणी अर्जासोबत जोडावयाचे दस्तावेज, पहिला दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार बावीस पूर्वीचे डिग्री किंवा पदवीधर प्रमाणपत्र किंवा शेवटच्या वर्षाचे उत्तीर्ण पासचे गुणपत्र किंवा मार्कशीट.
सेकंड याच्यामध्ये आहे तीन वर्ष पूर्ण केलेल्या उमेदवाराचे पदविका किंवा डिप्लोमा. थर्ड याच्यामध्ये आधार कार्ड किंवा इलेक्ट्रिक कार्ड बिल. चौथा याच्यामध्ये पॅन कार्ड विवाहित महिलांकरिता आणि पाचवा आहे फोटो. तर तुम्हाला या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि लक्षात ठेवा, ज्या तुमच्याकडे दोनच महिने आहे. नोंदणी कालावधी जो आहे तीस सप्टेंबर ते सहा नोव्हेंबरपर्यंत आहे. त्यामुळे जे पण नागपूर विभागामधील, पुन्हा एकदा सांगत आहे, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर या सहा जिल्ह्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. या सहा जिल्ह्यामधील जे पण विद्यार्थी आहे जे या पात्रतेमध्ये मोडतात, म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आधी ज्यांचे पण ग्रॅज्युएशन झालेले आहे त्या सर्वांनी मला संपर्क साधावा. मी त्यासाठी एक ग्रुप तयार करत आहे, टेलिग्राम ग्रुप, त्यामध्ये आपण आपला समोरचा रोडमॅप तयार करूया. नागपूर विभागातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यासाठी सहभागी व्हावं. एक लक्षात ठेवा, पदवीधर मतदार जो राहतो तो एक शिक्षित राहतो आणि मतदारसंघामध्ये जो पण आमदार आहे त्या आमदारांनी आपल्यासाठी समोर कोणते कामं करावे. आणि आपण बघतो की जो प्रश्न सर्वात मोठा आपला आहे बेरोजगारीचा प्रश्न, त्यासाठी आपल्यासाठी कोणी उभे राहावे, आपला आवाज जो आहे विधान परिषदेचा तो कोण असावा, त्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त यामध्ये सहभाग व्हायचा आहे. माझं सर्वांना एकच म्हणणं आहे की तुम्ही आधी नोंदणी करून घ्या, वोट कोणाला करायचे नंतर बघू, पण सर्वांनी आधी नोंदणी करून घ्या, ज्यामध्ये रुलिंग असो, अपोजिशन असो, कोणी पण असो किंवा अपक्ष असो, सर्वात पहिले सर्वांनी नोंदणी करून घ्या. आणि नोंदणी करणं खूप जास्त गरजेचं आहे. यामध्ये खूप कमी विद्यार्थी असतात जे नोंदणी करतात आणि याच कारणामुळे सुद्धा आपला सुद्धा आवाज तिथे राहत नाही. आणि नंतर मला असं वाटते की जोपर्यंत आपण आपला हक्काचा माणूस तिथे नेमून देणार नाही तोपर्यंत आपल्यासोबत सुद्धा असंच होणार आहे. जसं आपण बघतो आता की भरपूर सारे विद्यार्थी आहे, मागे जसं आपण बघतो मागचे ग्रामविकास अधिकारी असतील, राज्यसेवेचे असतील, पी एस आय असतील, या संपूर्ण विद्यार्थ्यांना बी एम सीचं असेल, या संपूर्ण विद्यार्थ्याला एक प्रॉब्लेम खूप झालेला आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा या लोकांनाच करावं लागलं, मी असं बघितलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की या लहान लहान गोष्टी तुम्हाला समोर प्रॉब्लेम नको द्यायला, म्हणून तुम्ही आताच सतर्क राहा, नोंदणी करा आणि आपला हक्काचा माणूस तुम्ही निवडून द्या. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.